नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी आणि विषय मराठी व कविता पहिली, भारत देश महान. या कवितेचे कवी आहेत माधव विचारे. मित्रांनो, या कवितेची मध्यवर्ती कल्पना सर्वप्रथम आपण समजून घेऊया आणि त्यानंतर कवितेचा भावार्थ या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. कवितेची मध्यवर्ती कल्पना अशी आहे, सुजलाम सुफलाम असलेल्या आपल्या भारत देशाची थोरवी या गीतामध्ये सांगितली आहे. भारतभूमीची शौर्य गाथा आणि समता व विश्वशांती ही मूल्ये ओजस्वी शब्दात कवीने मांडलेली आहेत. भारताची मानवतावादी अभिमानास्पद परंपरा जपावी हा संदेश या कवितेतून कवीने आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण कवितेचा भावार्थ समजून घेऊ. कवितेचा भावार्थ, देशवासियांच्या मनात देशाभिमान जागृत करताना कवी म्हणतात, चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान. मित्रांनो, कवी या ओळीतून आपल्याला संदेश देतात, भारतवासी जन हो, चला आपण आता भारत देश महान आहे हे गीत एकमुखाने गाऊया, आपल्या भारताची थोरवी एकजुटीने गाऊया. पुढे कवी म्हणतात, हिमालयाची हिमशिखरेती भारतभूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालिती पवित्र स्नान. म्हणजे माझ्या भारतभूमीच्या मस्तकावर हिमालयाची बर्फाच्छादित शिखरे डोलत आहेत, जणू हिमशिखरांचा मुकुट भारतभूमीने मस्तकावर धारण केला आहे. गंगा यमुना व गोमती या नद्या आपल्या पवित्र पाण्याने जणू भारतभूला अंघोळ घालत आहेत, असे कवी या ओळींमधून आपल्याला सांगत आहे. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा, जागवी राष्ट्राभिमान. यातून कवी आपल्याला सांगतो, भारतभूमीचा हा नवीन इतिहास अपूर्व बलिदानाचा, शौर्याचा व पराक्रमाचा आहे. राष्ट्राभिमान जागृत करणारा समता व विश्वशांतीचा हा नवा इतिहास आहे. शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारतभूचे स्वप्न रंगले, चढवूनी उंच निशान. या तिसऱ्या ओळीमध्ये कवी म्हणतात, या भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी जे वीर शौर्याने लढले, स्वातंत्र्य संग्रामाच्या रणभूमीवर प्राणार्पण करून जे पवित्रमय झाले, त्यांच्या बलिदानाने भारतभूमीचे स्वप्न रंगले आहे. त्याची ग्वाही उंच फडकत असलेला आमचा राष्ट्रीय ध्वज देत आहे. आपले निशान असेच अभिमानाने उंच उंच फडकत राहो, असे कवी आपल्याला शेवटच्या या ओळींमधून सांगत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.